नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे सर्वांची. शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज आपण जाणून घेऊया प्रत्यक्ष बाजार समित्यांमध्ये काय मिळतोय कापसाला बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, आपण बघतोय दिवसेंदिवस कापसाची घट होत आहे, आवक कमी झालेली आहे आणि घट म्हणजे प्रमाण कमी झालेलं आहे. तर त्या अनुषंगाने कापसाच्या बाजारभावामध्ये देखील मोठ्या प्रमाणात बदल होताना दिसत आहे. शेतकरी मित्र, काय बदल होत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी जर आपण नवीन असाल या चॅनलवरती तर अवश्य चॅनल अगोदर सबस्क्राईब करू करून घ्या आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. शेतकरी मित्र, आपण प्रत्यक्ष व्यापाऱ्यांकडे बाजारभाव देखील जाणून घेतला. व्यापाऱ्यांकडे बाजारभाव जाणून घेत असताना आपल्याला सहा हजार आठशेपासून ते सात हजार शंभर ते सात हजार दोनशेपर्यंत कापसाला बाजारभाव मिळताना दिसत आहे. पण हेच हाच बाजारभाव हा वेगवेगळ्या मार्केटमधील आहेत. पण शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये जर आपण सी सी आय केंद्रात जर बघितला तर आठ हजार दहा रुपयेपर्यंत प्रति क्विंटल, आठ हजार शंभर रुपयेपर्यंत प्रति क्विंटल कापसाला बाजारभाव मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जर आपण बघितलं तर शेतकरी हे जास्तीत जास्त सी सी आय केंद्राकडे वळल्याचे आपल्याला दिसत आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या मार्केटमध्ये कसा बाजारभाव मिळतोय ते सविस्तर आपण आवक कशी झाली ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. शेतकरी मित्रांनो, हिंगणघाटमध्ये कापसाची आवक झाली आठ हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी भाव भेटला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण भाव भेटला सात हजार आठशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर हा होता हिंगणघाट या बाजार समितीमध्ये आज सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजीचा कापूस बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बारामती. बारामतीमध्ये कापसाची आवकही घटलेली आहे. कापसाची फक्त तीन क्विंटल आवक ही या मार्केटमध्ये झालेली आहे आणि कमीत कमी जो भाव आहे तो पाच हजार पाचशे रुपये भेटलेला आहे आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तो सहा हजार शंभर रुपयेपर्यंत भेटलेला आहे. तर शेतकरी मित्र, आपण बघतोय तर बारामती भागामध्ये जास्त कापसा कपाशीचं प्रमाण नसल्यामुळे त्या ठिकाणी कापसाची आवक ही कमीच आहे. त्यामुळे या ठिकाणी कापूस देखील चांगल्या क्वालिटीचा नाही आहे. त्यामुळे हा भाव आपल्याला सरासरी बारामती या मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्र, त्यानंतर आहे सिंधी सेलू या मार्केटचा जर आपण विचार केला तर अठराशे वीस क्विंटल कापसाची आवक झाली आणि कमीत कमी भाव भेटला सात हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण भाव भेटला सात हजार आठशे ऐंशी आणि जास्तीत जास्तचा जो भाव आहे तर तो भेटलेला आहे आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर हा होता सिंधी सेलू या कापूस बाजार मार्केटमधीलचा आज रोजीचा कापूस बाजारभाव.
शेतकरी मित्र हो, त्यानंतर आपण पुढील बाजार समिती आहे काटोल. काटोलमध्ये पण आवक ही घटलेली आहे. सत्त्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली आणि कमीत कमी भाव भेटला सात हजार, सर्वसाधारण भाव भेटला सात हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त भाव भेटला सात हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर हा होता काटोल या मार्केटमधील झालेला आजचा कापूस बाजारभाव. शेतकरी मित्र हो, नवीन असाल तर चॅनल लाईक अवश्य करा. शेतकऱ्यांसाठी काम करते म्हणून कापूस उत्पाद उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यानंतर शेतकरी मित्र हो, उमरेड या बाजार समितीमध्ये कापसाची एकूण आवक झाली पंधराशे सत्त्याण्णव क्विंटल, म्हणजे एक हजार पाचशे सत्त्याण्णव क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी भाव सात हजार चारशे भेटला, सर्वसाधारण भाव हा सात हजार चारशे सत्तर भेटला आणि जास्तीत जास्त जो आहे तो भेटलेला आहे सात हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. हा उमरेड या बाजार समितीमध्ये आज रोजी आपल्याला हा कापसाचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर मराठवाड्यातील प्रसिद्ध असे कापूस उत्पादक कापूसासाठी प्रसिद्ध असणारी बाजारपेठ म्हणजे जालना. जालन्यामध्ये आज कापसाची आवक ही वाढलेली आहे. तीन हजार एकशे सोळा क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी भाव सात हजार सहाशे पासष्ट भेटला आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तो भेटला आठ हजार दहा रुपये प्रति क्विंटल. तर ही होती जालना मार्केटमध्ये आजचा कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, या पार्श्वभूमीवर पुढील बाजार समिती आहे पारशिवनीमध्ये काप कापसाची आवक झाली सोळाशे बारा क्विंटल. कमीत कमी भाव भेटला सात हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण भाव भेटला सात हजार चारशे पंचवीस आणि जास्तीत जास्त जो भाव आहे तो भेटलेला आहे सात हजार चारशे पंच्याहत्तर. इतर बाजार बाजार तुलनेपेक्षा या बाजार समितीमध्ये आपल्याला कमी भाव भेटलेला आहे. त्यानंतर आहे वडवणी. वडवणीमध्ये सहाशे बहात्तर क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी जो आहे तो सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल भेटला. सर्वसाधारण सात हजार आठशे एकोणऐंशी आणि जास्तीत जास्त सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये प्रति क्विंटल हा वडवणी या बाजारपेठेमध्ये आज आपल्याला कापूस बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. शेतकरी मित्र, त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सावनेर. सावनेरमध्ये कापसाची आवक ही वाढलेली आहे. त्या ठिकाणी चार हजार क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी भाव सात हजार चारशे पन्नास भेटला, सर्वसाधारण भाव भेटला सात हजार चारशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त भाव भेटला सात हजार चारशे पंच्याहत्तर. तर ही होती सावनेर या मार्केटमधील झालेली कापसाची बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अमरावतीमध्ये कापसाची आवक ही घटलेली आहे. पंच्याऐंशी क्विंटल कापसाची आवक झाली. कमीत कमी क भाव हा सात हजार तीनशे भेटला, सर्वसाधारण दर हा सात हजार चारशे पन्नास भेटला आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो भेटलेला आहे सात हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्र हो, ही होती अमरावतीमध्ये आज रोजी झालेला कापूस बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी जर नवीन असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि कापूस उत्पादक परे उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आणि शेतकऱ्यांसाठी काम करतोय म्हणून चॅनल लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. अशीच वेगवेगळी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.